आपल्या विरोधकांशी कसा वागावे? पहिला दिवस, संतापाचा प्रारंभ. एके दिवशी बुद्ध एका गावात पोहोचले. भिक्षा मागण्यासाठी एका घराच्या दरवाजाशी थांबले. दरवाजा वाजवताच एक महिला संतापाने बाहेर आली. ती त्यांच्याकडे बघत जोरात ओरडली, हे काय? भिकारी सकाळी सकाळी माझ्या दाराशी. तुझं काम नाही का दुसरं? ती इतकी संतापली की काहीही ऐकायची तयारी नव्हती. तिनं दरवाजा धाडकन बंद केला. हे सगळं पाहत शेजारचा विरोधक, जो बुद्धांविरोधात द्वेषानं भरलेला होता, जोरजोरात हसू लागला. हा हा, बघा त्या महिलेने कसा धडा शिकवला. तो खूप आनंदित होता. बुद्ध मात्र शांत होते. कोणतीही प्रतिक्रिया न देता तिथून निघून गेले. दुसरा दिवस, रागाची परीक्षा. दुसऱ्या दिवशीही बुद्ध त्याच घराच्या दरवाजाशी गेले. त्यांनी दरवाजा वाजवला. यावेळी तीच महिला अधिक संतापलेली होती. ती आतून काहीतरी घेऊन बाहेर आली. पुन्हा आलात? तुम्हाला समजत नाही का, मी भिकायांना काहीच देत नाही, असं म्हणत तिनं हातातला कचरा बुद्धांवर फेकला. शेजारी हा प्रकार पाहून पोट धरून हसू लागला. हा हा, हे तर अद्भुत आहे. दुसऱ्या दिवशी पण ह्यांना धडा मिळाला. पण बुद्ध पुन्हा शांत राहिले. कचऱ्याची किंचितही पर्वा न करता ते पुन्हा निघून गेले. त्यांच्या चेहऱ्यावर शांततेचं तेच हसू होतं. तिसरा दिवस, शांततेची ताकद. तिसऱ्या दिवशी बुद्ध पुन्हा त्या घराच्या दरवाजाशी उभे. आता शेजाऱ्याचं डोकं पूर्ण चक्रावलं होतं. तो धावत आला आणि म्हणाला, अहो, काय चाललं हे? ती महिला तुम्हाला कचरा फेकून हाकलून लावते, तरीही तुम्ही पुन्हा पुन्हा इथे येताय का? बुद्धांनी शांत हसत उत्तर दिलं, मानवाच्या मनाला समजून घेणं ही मोठी गोष्ट आहे. अपमान करणं, कचरा फेकणं हे सुद्धा काहीतरी देणं आहे. काल जर कचरा मिळाला असेल तर एक दिवस ती मला अन्नही देईल. हे ऐकून शेजारी गोंधळून गेला. तो विचार करत होता, आता यांना पाहू काय होतं. महिलेनं झाडू उचलली. बुद्धांनी दरवाजा वाजवला. महिला बाहेर आली. तिचा चेहरा रागाने लाल झाला होता. ती जोरात ओरडली, मी तुम्हाला सांगते, पुन्हा माझ्या दाराशी आला तर झाडून चांगलाच धडा शिकवीन. तिनं झाडू उचलली आणि सरळ बुद्धांकडे धावली. पण जसेच तिनं बुद्धांच्या चेहऱ्याकडे पाहिलं, तिचा हात थांबला. त्या शांत चेहऱ्यावरचं स्मित, त्या डोळ्यांतील निरागसता तिला अंतर्मुख केलं. तिच्या हातातून झाडू खाली पडली. तिच्या डोळ्यात अश्रू आले. ती आत पळाली आणि काही वेळानं हातात गरम रोटी घेऊन बाहेर आली. तिनं ती रोटी बुद्धांच्या हातात दिली आणि जोरात रडत म्हणाली, माफ करा, मी खूप चुकीचं वागले. तुमच्यासारख्या शांत आणि पवित्र माणसाशी मी वाईट वागले. बुद्धांनी स्मितहास्य करत तिचे आभार मानले आणि म्हणाले, तुझ्या देणगीने मला आज आनंद मिळाला आहे. क्षमा आणि प्रेम नेहमीच मोठं कार्य करतात. विरोधकाचं मन बदललं. हे सगळं पाहून शेजारी गोंधळून गेला. त्याला बुद्धांच्या शांततेचं गुपित उमजलं. तो धावत बुद्धांकडे गेला. बुद्धांच्या चरणांवर पडत म्हणाला, तुमचं मन किती विशाल आहे. मी तुमच्यावर द्वेष केला तरी तुम्ही शांत राहिला. मला तुमचं शिष्य बनून घ्यायला परवानगी द्या. बुद्ध हसले आणि म्हणाले, आज मला या घरातून फक्त भिक्षा नाही मिळाली, अन्नाबरोबर एक नवा शिष्यही मिळाला. कथेतून शिकवण. बुद्धांनी दाखवून दिलं की रागाला रागाने जिंकता येत नाही. द्वेषाला फक्त प्रेमाने आणि सहनशीलतेने जिंकता येतं. शांततेचा विजय नेहमीच होतो. द्वेष दूर करा, प्रेम जोपासा. नमो बुद्धाय.